सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ संगीताताई चोथे यांचा आहे. या ताई हिंगोली येथील रहिवासी आहे. ताईंना खरंच स्वामींनी खूप सुंदर असा अनुभव दिला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की स्वामी आपण कितीही दुःखात असलो तरी या दुःखातून कशा प्रकारे आपल्याला बाहेर काढतात. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती कॉल करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरंच स्वामी जर माझ्या आयुष्यात आले नसते तर आज मी इथे तुमच्यासोबत बोलत नसते. खूप मोठे स्वामींनी दुःखही दिले, पण त्या दुःखातून स्वामींनी कशा प्रकारे बाहेर काढले आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी स्वामींची सेवेकरी नव्हते, पण माझ्या मुलांचा स्वामींवरती खूप विश्वास होता. ते मला नेहमी म्हणायचे की आई, तू स्वामींची सेवा कर. पण मला स्वामी कधी आवडलेच नाही, कारण ते लंगोट घालायचे आणि असे खूप रागीट स्वभावाचे होते. त्यामुळे मला त्यांचा खूप राग यायचा. मी त्यांना बोलायची की तुम्हीच त्यांचं करा, मला काहीच एक सांगू नका, असे मी त्यांना बोलायचे. माझी स्वामी माझ्या जीवनात येण्याचं कारण म्हणजे माझा मोठा मुलगा हा 12वीला असताना त्याने सुसाईड केलं. मी खूप म्हणजे खूप दुःखी होती. देवाला खूप दोष द्यायची की देवाने माझं वाटोळं केलं, माझं सोन्यासारखं बाळ का बरं नेलं, असं का केलं. मी खूप खूप देवाला बोलायची. मी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. या डिप्रेशनमधून निघण्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केले, पण मी मात्र माझ्या विचारातच गुंग राहायची, कुणासोबतही बोलत नव्हती. मला सारखी माझ्या मुलाची आठवण यायची. मी त्याच्याकडं बघून खूप रडायची. त्याचा फोटो हातात घेऊन त्याच्याच आठवणीत राहत होती आणि देवाचं नाव कुणी जर माझ्यासमोर घेतलं तर मला खूप म्हणजे खूप चीड यायची. याच वेळेस काय झालं, माझे मामा, आई ही स्वामींचे सेवेकरी आहे. माझी आई स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. तिने मला या संकटातून, या दुःखातून सावरण्यासाठी माझ्या घरी महाराजांचा फोटो आणि नित्यसेवा, स्वामीचरित्र असे वेगवेगळे ग्रंथ माझ्याकडे आणून दिले. मला सांगितलं की तू सेवा कर, महाराजांना शरण जा. ज्यावेळेस आईने माझ्याकडे हे आणून दिलं त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप राग आला. मी खूप रागाने तिच्यावरती ओरडली आणि तिला उन्हं धुणं बोलली. आईला खूप वाईट वाटलं आणि मी लगेच ते फोटो आणि ते पुस्तके आईकडे नेऊन दिली, तिच्या घरी टाकून दिली, स्वामींना घराबाहेर काढून दिलं. आणि त्याच रात्री काय झालं ना की मी झोपली होती, रात्री झोप लागत नव्हती, खूप रडू येत होतं आणि अशाच वेळी पहाटेच्या वेळी मला डोळा लागला आणि त्यावेळेस प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या शेजारणीच्या रूपामध्ये माझ्याकडे आले. खूप मोठं कुंकू लावलं, हातभर बांगड्या घातल्या होत्या, हिरवी साडी घातली होती आणि मी जिथे झोपली तिथे स्वामी आले आणि मांडी घालून माझं डोकं त्यांच्या मांडीवरती ठेवलं आणि आईप्रमाणे माझ्या डोक्यावरून हात फिरवून खूप मायेने मला समजावू लागले, बाळा दुःख करू नको, शोक मानू नको, तुझ्याकडे जो एक खुंट मी दिला आहे त्याला आता सांभाळ. हा माझा होता बाळ, त्याचं माझा नातू गेला हे मला खूप दुःख झालं, त्याला पोटाच्या व्याधीने नेलं, पण तसं नाही बाळा, तर जन्ममृत्यू कुणालाही चुकलेला नाही, प्रत्येकाला या भूमीवरून जायचं आहे, ते माझ्याही हातात नाही. मी थोडे दिवस पुढे लोटू शकतो, पण त्या मृत्यू कधीही मी थांबू शकत नाही, कारण जन्ममृत्यूचा फेरा हा प्रत्येकाला भोगायचाच आहे. असे मला समजावून त्यांनी मला शांत झोपी लावले. मला सकाळी उठल्यानंतर आईला बोलले की एक बाई माझ्या स्वप्नात आली आणि तिने मला असे बोलले. त्यावेळेस आई मला बोलली, अगं वेडे, ती बाई दुसरी कोणी नसून प्रत्यक्षात स्वामी आई तुझ्याकडे आली होती, तुला मायेने जवळ घेत होती, तुला समजावून सांगत होती, आता तरी डोळे उघड, याच्यातून बाहेर ये, स्वामींची सेवा कर. जेव्हा तू स्वामी सेवेला लागशील, स्वामींचं नाव घेशील, तेव्हा या दुःखातून स्वामी तुला कसे बाहेर काढतील हे तुलाही कळणार नाही. मला आता थोडासा आईवरती विश्वास बसू लागला आणि मी जेव्हा माहेरी गेली होती तेव्हा जे फोटो आणि पुस्तकं आईने माझ्यासाठी घेतली होती ते सर्व काही घेऊन मी घरी आले. महाराजांची मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा मी केली आणि सेवेला सुरुवात केली. आता हळूहळू सेवा वाढत होती, घरात छान वातावरण तयार झालं. मी हळूहळू डिप्रेशनमधून बाहेर येत होती. मी कंटिन्यू महाराजांचा जप करू लागली, तारक मंत्र म्हणू लागले. घरात गुरुचरित्र, नवनाथ असे पारायण देखील होऊ लागले. त्यामुळे घरातील जी निगेटिव्ह एनर्जी होती ती सर्व काही नष्ट झाल्यासारखी वाटत होती. पण कधी जर रडू आलं, मुलाची आठवण आली तर फक्त स्वामींकडे मी ती व्यक्त करत होती, कारण दुसरीकडे व्यक्त करण्यासाठी मला कोणीही नव्हतं. कारण नवरा आणि छोट्या मुलाजवळ मी जर रडली तर तेही रडतील, त्यांनाही दुःख होईल, याने मी फक्त स्वामीजवळ रडत होती, त्यांना दुःख सांगत होती. ज्यावेळेस मी स्वामींजवळ रडायचे तेव्हा अचानकपणे मला असं जाणवायचं की स्वामी बोलायचे की तुला कशाला कोण पाहिजे, मी आहे तुझ्या पाठीशी, भिवू नकोस, मी आहे बाळा, मी आहे. असं ऐकल्यानंतर मनाला खूप छान वाटायचं आणि खरंच स्वामी आहे म्हणून खूप मोठा धीरही यायचा. आता जी काही माझं आयुष्य आहे ते स्वामी सेवेत जावं ही स्वामीचरणी प्रार्थना आहे, कारण या एवढ्या डिप्रेशनमधून निघणं शक्य नव्हतं. खरंच स्वामी जर आले नसते, त्यांनी जवळ घेतलं नसतं तर मी आज वेडी झाले असते, कारण मी त्याच्यातून निघूच शकत नव्हते. हे फक्त शक्य झालं स्वामींच्या नामामुळे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या ताकदीमुळे मी आज इथे तुमच्यासोबत बोलत आहे. आता माझा छोटा मुलगा खूप छान मार्क पडून स्वामींच्या कृपेने गव्हर्मेंट जॉबला लागला आहे. सर्व काही दुःखे आता दूर झाली आहे. आता इथून पुढे जे काही आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये फक्त स्वामींची सेवा घडावी. स्वामी जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांना स्वामी मार्ग माझ्या मुखातून स्वामींनी समजून सांगावा, ही स्वामीचरणी आता प्रार्थना आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. खरंच महाराजांची लीला ही अगाध आहे. ज्याला जवळ घ्यायचं आहे, ज्याच्याकडनं सेवा करून घ्यायची आहे, त्याच्याकडनं स्वामी कशाही प्रकारे सेवा करून घेतात म्हणजे घेतात. खरंच स्वामी आई तिन्ही जगाची माऊली आहे, आई आहे. तिला शरण जाणे आणि सेवा करणे हे ज्याला जमले त्याचे आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही म्हणजे राहणार नाही. विश्वास हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा आपण विश्वास ठेवतो त्यावेळेस अनुभव हे येतात म्हणजे येतातच. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.